नमस्कार मंडळी, lagnanantar hoilch Prem या मालिकेच्या आजच्या भागाचा रिव्ह्यू आपण इथे पाहत आहोत. तर आता काव्याच्या पुस्तकामध्ये गुलाबाचं फूल असतं आणि ते मानिनी पाहते. त्यावेळेला मानिनी विचारते, हे फूल तुला कुणी दिलं? त्यावेळेला काव्या पार्थचं नाव घेणारच असते, तितक्यातच तिला आठवतं की पार्थने हे फूल मला अनिशाने दिलं आहे असं सांगायचं सांगितलेलं आहे. त्यामुळे काव्या मानिनीशी खोटं बोलते आणि हे फूल मला अनिशाने दिलं आहे असं सांगते आणि त्यावेळेला मानिनीला थोडंसं वेगळं वाटतंच. आता इथे काव्या नंदिनीने दिलेला फेस पॅक घेते आणि मी आवरते असं म्हणून जाते. तेवढ्यातच पाठीमागे इकडे अनिशाचा फोन येतो. त्यावेळेला मानिनी काकू म्हणतात, अगं काव्या अनिशाचा फोन आला आहे. त्यावेळेला काव्या म्हणते, काकू तिला सांगा मी थोड्या वेळानं फोन करते. आता इथे मानिनी अनिशाचा फोन उचलते. त्यावेळेला अनिशा डायरेक्ट काव्या काव्या असं बोलायला लागते. पण मानिनी म्हणते, अगं अनिशा मी काव्या नाही, मी मानिनी काकू आहे. त्यावेळेला मानिनी तिला सांगते, अगं काव्या आवरण्यासाठी गेली आहे आणि तुला निरोप द्यायला सांगितलं आहे की तू ती थोड्या वेळाने फोन करेल. आता अनिशा फोन ठेवणारच, इतक्यातच मानिनी काकू म्हणतात, अगं अनिशा पुढच्या वेळेला ज्या वेळेला घरी येशील त्यावेळेला माझ्यासाठी सुद्धा एखादं छानसं गुलाब घेऊन ये. आता अनिशा म्हणते, काकू काय बोलताय तुम्ही, मला काही समजलं नाही. त्यावेळेला मानिनी म्हणते, अगं इतकं सुंदर गुलाब तू काव्याला कसं दिलं आहेस बरं? त्यावेळेला अनिशा म्हणते, काय काय बोलताय काकू तुम्ही, मी नाही दिलं काव्याला गुलाब. आता इथे अनिशा म्हणते, काकू ते गुलाबाचं फूल पार्थने दिलं असेल तिला, किती रोमॅन्टिक आहे ते तुम्हाला तर माहीतच आहे ना. त्यानंतर ती म्हणते, काकू काव्याला सांगा मी नोट्ससाठी फोन केला होता. आता इथे मानिनी फोन कट करते आणि विचार करायला लागते, पार्थने दिलं हे फूल, पार्थ तर काव्याबरोबर बाहेर गेलाच नव्हता. काव्या तर म्हणते अनिशाने दिलं आणि अनिशा म्हणते पार्थने दिलं. अनिशा म्हणते मी तर हे गुलाब दिलंच नाही, मग हे काव्याला गुलाब नेमकं दिलं कोणी? त्यावेळेला आता मानिनी पुन्हा काव्याबद्दल वाईट विचार करायला सुरू करते. आता इथे मानिनी ते गुलाबाचं फूल तिथेच ठेवते आणि रूममधून बाहेर निघून जाते. आता इथे जीवा आणि नंदिनीचा सीन दाखवला आहे. जीवा समोर लॅपटॉप घेऊन काहीतरी काम करत आहे. आता नंदिनी जीवाला असं काम करताना पाहते आणि स्वतःच्या मनाशी म्हणते, जीवांना असं काम करताना पाहून किती बरं वाटतंय खरंच. आता ती अशी विचार करतच असते, तेवढ्यातच जीवा नंदिनीला पाहतो आणि म्हणतो, अरे तू कधी आलीस? बरं ठीक आहे, आलीस बरं झालं, इकडे ये. आता इथे जीवा नंदिनीला म्हणतो, मी सगळं रिसर्च केलं आहे, सगळ्या गव्हर्नमेंट पॉलिसीज चेक केल्या आहेत, आणखी माझे काही मित्र आहेत ते इंटरेस्टेड आहेत, तर आता मी काम करण्यासाठी खूपच इंटरेस्टेड आहे. आता इथे जीवा म्हणतो, नंदिनी मी इतका एक्सायटेड आहे की मला असं वाटते मी याआधी का हे काम सुरू केलं नाही, पण अजूनही उशीर झालेला नाही, अजून गाडी स्टेशनवरून सुटलीच नाही, त्यामुळे बघ आता मी हे काम कसं करतो. आता इथे जीवा खूपच घाईघाईत बोलत असतो. तो म्हणत असतो, अगं मला या कामासाठी फंडिंगची गरज आहे, ऑफिसची गरज आहे, म्हणजे मला करेल ना कोणी मदत, म्हणजे कोणी करेल ना इन्व्हेस्ट माझ्या कामामध्ये.
त्यामुळे मला घरातील एक रुपयाही घ्यायचा नाही, मला सगळं स्वतःचं स्वतः करायचं आहे. नंदिनी सगळं होईल ना गं व्यवस्थित? आता इथे नंदिनी म्हणते हो हो किती घाई करताय, म्हणजे अचानक सायलेंटवर असलेला मोबाईल चार्जिंग केल्यासारखा फाय जी फोनसारखा बोलायला लागलाय की. आता इथे जीवा म्हणतो सॉरी तुला आवडलं नाही का? त्यावेळेला नंदिनी म्हणते कोण म्हणतं आवडलं नाही? आता ती म्हणते तुमचा उत्साह, तुमचा एक्साइटमेंट सगळं समजतं मला, नवीन कामाची अशीच उत्सुकता असते. आता इथे जीवा म्हणतो अगं याआधी कधी असली एक्साइटमेंट मी अनुभवलीच नाही, म्हणजे इतका कामाचा आनंद मी कधीच पाहिला नाही, म्हणजे मी काहीतरी करणार आहे, काहीतरी करू इच्छित आहे, हे कधी मी केलंच नाही. आता नंदिनी म्हणते हो हे असंच असतं, कामाविषयी असंच आपलं मन बोलत असतं. मग आता ही जी तुमची फिलिंग आहे ना ती अगदी मनाशी घट्ट बांधून ठेवा आणि या फिलिंगसाठीच काम करत राहायचं. आता नंदिनी म्हणते जीवा जी लोकं तुम्हाला आता नावं ठेवत आहेत ना, तुम्हाला बोलत आहेत ना, तीच लोकं उद्या तुमचं कर्तृत्व पाहून मान खाली घालतील आणि तुमचं कौतुक करतील, बघा तुम्ही. त्यावेळेला जीवा म्हणतो खरंच नंदिनी असं होईल का गं? त्यावेळेला नंदिनी म्हणते हो खरंच असं होईल, फक्त तुम्ही आता थांबू नका आणि आता मनामध्ये कुठलीच निगेटिव्हिटी येऊ देऊ नका, कारण तुम्ही खूप छान काम करत आहात आणि तुमच्या ऑफिससाठी सुद्धा उत्तम जागा मिळेल तुम्हाला. त्यावेळेला जीवा देखील हूं हूं करत असतो. आता नंदिनीचं हे बोलणं ऐकून जीवाचा आणखीनच उत्साह वाढतो, हो नक्की मिळेल, पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह असं करत पुन्हा कामाला लागतो. आता इथे जीवा काम करायला बसतोच त्यावेळेला म्हणतो नंदिनी तुला सांगू का, खरं तर जागा अशी आपल्या आनंद निवास सारखीच मिळायला हवी, म्हणजे एकदम शांततेत. त्यावेळेला नंदिनी जीवाकडे पाहतच राहते, म्हणजे शांतता असलेली, पुढे बगीचा, पुढे समुद्र असली जागा मिळायला हवी, भारी वाटतं ना असे जागेवर, म्हणजे स्वप्नात असावी अशी जागा आहे ती. आता नंदिनी म्हणते जीवा तुम्ही आपलं आनंद निवास म्हणालात का? आता इथे जीवा थोडासा अडकळत म्हणतो म्हणजे नंदिनी असं नाही ग, ती तुझीच आहे आनंद वास्तू, पण तसं असं अडकळत जीवा बोलतच असतो तेवढ्यातच नंदिनी हसायला लागते. आता नंदिनी म्हणते अहो इतका का संकोच करताय, आनंद निवास सगळ्यांची वास्तू आहे, डोंट वरी, आणि तुम्ही तर आनंद निवासमधील आनंद परत आणून दिला होता. आता जीवा आणि नंदिनी दोघेही हसायला लागतात. जीवाला गणपती स्थापनेचा दिवस आठवतो. आता इथे नंदिनी म्हणते अहो आनंद निवास खरंच आपलं आहे आणि तुम्हाला सुद्धा आनंद निवास सारखी चांगलीच जागा मिळेल. आता नंदिनी म्हणते मी खूप खुश आहे तुमच्या कामासाठी, जीवा तुम्ही एक काम करा, जेवताना हा प्लॅन तुमचा सगळ्यांना घरामध्ये सांगा. आता जीवा म्हणतो नको आत्ता नको सांगायला, म्हणजे कसं आपलं काम तरी होऊ दे अगोदर मग सांगूया, म्हणजे असं व्हायला नको की सांगितलं आणि आपलं कामच झालं नाही. त्यावेळेला नंदिनी म्हणते असं का बरं होईल, आपलं काम नक्की होईल. आता नंदिनी म्हणते मी आहे ना तुमच्यासोबत, त्यामुळे सगळं व्यवस्थित होईल. आता इथे जीवा म्हणतो अगं होईल, सगळं व्यवस्थित होईल, पण ज्या दिवशी होईल ना त्या दिवशी सगळ्यांना मिठाई देऊन मी हे सांगेन.
प आणि याचं क्रेडिट मी तुलाच देईन. त्यावेळेला नंदिनी म्हणते नाही नको, मेहनत तुमची आहे तर यशसुद्धा तुमचंच आहे, मी तुमच्या मागे असेन. त्यावेळेला जीवा म्हणतो का मागे का, म्हणजे मला एक कळत नाही, प्रत्येकजण म्हणतो एक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एक स्त्री असते, का सोबत का नाही, मला माझी बायको माझ्यासोबत हवी आहे. आता नंदिनी म्हणते हो हो मी नक्की तुमच्या सोबत असेन. आता नंदिनीचं हे बोलणं ऐकून जीवा म्हणतो कायम. त्यावेळेला नंदिनी थोडीशी शांत होते आणि म्हणते चला जेवायला जाऊया आपण. आता इथे पुन्हा मानिनीचा सीन दाखवला आहे. आता इथे मानिनी काव्याबद्दलच विचार करत असते. तिला पार्थला म्हटलेला सीन आठवतो की तुमच्या प्रेमाची गाडी जरा पटपट चालवा. त्यानंतर सुनीताने तिला काव्याबद्दल जे काही सांगितलेलं असतं ते सुद्धा आठवतं. त्यानंतर मानिनी पुन्हा आता सुनीताला फोन लावते. आता इथे सुनीता फोन उचलते आणि बोल म्हणू असं म्हणते. त्यावेळेला मानिनी थोडंसं अडकळतच म्हणते अगं काय करतेस, आहेस का कॅफेला? आता सुनीता म्हणते नाही गं, थोडंसं बरं वाटत नाहीये त्यामुळे कॅफेला सुट्टी मारली आहे. आता इथे मानी सुनीताला म्हणते अगं काय बोलू कळतच नाहीये बघ. त्यावेळेला सुनीता म्हणते अगं काय झालं आहे सांग तू. आता इथे मानिनी म्हणते अगं मला काव्याच्या पुस्तकामध्ये एक गुलाब सापडला आहे. आता इथे सुनीता म्हणते मग? त्यावेळेला मानिनी म्हणते अगं ते सुकलेलं गुलाब नाहीये, ताजं ताजं गुलाब आहे. आणि मी काव्याला विचारलं की हे गुलाब तुला कुणी दिलं आहे, त्यावेळेला ती म्हणाली मला हे गुलाब अनिशाने दिलं आहे. मग मी अनिशाला विचारलं की तू काव्याला गुलाब दिला आहेस का, त्यावेळेला अनिशा नाही म्हणाली. मग आता सुनीता म्हणते हा ठीक आहे ना, मग दिला असेल असं दिसत आहे, त्यावर विश्वास ठेवून चुकीचे कर्क लावू नकोस तू. आता इथे मानिनी म्हणते अगं यात चुकीचं काय आहे. त्यावेळेला सुनीता म्हणते हे वाक्य माझं नाहीये, हे वाक्य तुझंच आहे, तूच मला म्हणाली होतीस ना काय दिसत आहे काय आहे हे जरा माहिती करून घेत जा आणि मग बोलत जा. आता ती सुनीता म्हणते हे बघ मनू, ते गुलाबाचं फुल कुणी दिलं आहे ते आपल्याला चांगलंच माहीत आहे आणि या गोष्टी वेळच्या वेळीच थांबल्या पाहिजेत, कारण काव्याशी आपल्या पार्थचं आयुष्य जोडलं गेलं आहे आणि त्याला हे सगळं कळलं तर. त्यावेळेला मानिनी थोडी हायपरच होते आणि म्हणते नाही नाही असं काहीही होणार नाही असं म्हणत मानिनी खूपच टेन्शन घेते. त्यावेळेला सुनीता म्हणते ठीक आहे ठीक आहे तू शांत हो. आता सुनीता म्हणते एकदा विचार करून सांग, काव्या जे करत आहे यावर तू काय करणार आहेस. त्यावेळेला मानिनी म्हणते खरंच सांगू का, मला काहीच माहीत नाही की मी काय करणार आहे. आता इथे मानिनी म्हणते तुला सुनीता खरं सांगू का, माझं मन मानतच नाहीये की काव्याचा अफेअर आहे. हे बघ जे दिसतं आहे जे होत आहे ते सत्य आहे, पण काय माहीत माझं मन हे मानतच नाही की काव्या अशी वागते. त्यावेळेला ती सुनीता म्हणते कारण तू मानिनी खूप चांगली आहेस ग. त्यावेळेला मानिनी म्हणते अगं काव्या देखील खूप चांगली आहे ग, खरं सांगते मी तुला काव्याबद्दल, कारण त्या दिवशी तिने मला किती प्रामाणिकपणे सांगितलं होतं की ती असं काहीही वागत नाही. तिच्या नजरेत दिसलं ना मला, तिच्या नजरेत तिच्या बोलण्यात खरेपणा होता. तसं जरा जरी काही असतं तरी मला समजलं असतं ना गं तिच्या नजरेत पाहून. आता हे मानिनीचं बोलणं ऐकून सुनीता मात्र थोडंसं चिडतच असते. पुन्हा मानिनी इथे म्हणते अगं दोन तीन महिने झालं ती आमच्या घरातच राहत आहे, तिच्या वागण्यामध्ये जरा जरी खोट असती ना तर तिच्या नजरेत मला दिसली असती ना गं, तिची नजर थोडी तरी झुकली असती ना गं, पण असं काहीच नाही. पण तुला सांगू का, काही गेल्या दिवसात काव्या खूपच छान वागत आहे, ती खूप बदलली आहे, ती खूप चांगली वागते, माझ्याशी चांगलं वागते, विक्रमचं सगळं ऐकते, ती खरंच आमच्या मुलगीसारखी आहे ग. पण माझा विश्वासच बसत नाहीये की काव्याचं हे काय, कसं काय, काय करत आहे काहीच कळत नाही. असं करून मानिनीला खूपच त्रास होत असतो. म्हणून त्यावेळेला सुनीता म्हणते, अगं मानिनी थोडीशी शांत हो, तू नको ग त्रास करून घेऊ, कारण आजकालची पिढी नजरेला नजर देऊन खोटं बोलत आहे. आता सुनीता म्हणते, हे बघ मनू, आपण दोघी अगदी जवळच्या मैत्रिणी आहोत आणि मी तुला खोटं काहीही सांगणार नाही. आता इथे सुनीता म्हणते, मी तुला खोटा सल्ला देणार नाही, पण तुला एक सांगू का, आपण बायका गमावलेलं प्रेम विसरून नवीन आयुष्य उभं करू शकतो, पण गमावलेलं प्रेम मिळवण्यासाठी आपण कुणाचाही जीव देखील घेऊ शकतो. त्यामुळे आता तुला ठरवायचं आहे काय करायचं आहे. आणि जी पहिला पर्याय निवडते ना ती आदर्श बायको ठरते आणि जी दुसरा पर्याय निवडते ती घर उद्ध्वस्त करते. आता सुनीता म्हणते, याहून जास्त मी तुला काहीच सांगणार नाही, कारण आता तुला ठरवायचं आहे काय करायचं आणि काय नाही. असं ऐकून मानिनी फोन कट करते. आता इथे मानिनीचा सीन थांबवला आहे आणि पार्थचा सीन दाखवला आहे. आता इथे ऑफिसवरून पार्थ घरी येतो आणि त्याच्या बेडरूमचे दार उघडतो आणि पाहतो तर काय आतमध्ये लाईट्स सुरू नसतात. त्यामुळे तो म्हणतो लाईट्स का बंद आहेत. आता इथे पार्थ रूममध्ये पाहतो तर छान फुलांचा चौकोन करून तिथे दिवे लावलेले असतात आणि त्या चौकोनामध्ये एक बॉक्स ठेवलेला असतो आणि तिथे एक चिठ्ठी लिहून ठेवलेली असते आणि त्या चिठ्ठीवर लिहिलेलं असतं, फक्त आर्किटेक्ट बोकाच नाही तर फिसकालेली मांजरसुद्धा तुटलेलं जोडू शकते. म्हणजे आता हे सगळं काव्याचं प्लॅनिंग आहे. काव्याने तुटलेली घड्याळ दुरुस्त करून आणलेली असतात आणि तिनेच ही फुलं टाकून दिवे लावून त्यावर तो घड्याळांचा बॉक्स ठेवलेला असतो. आता ही चिठ्ठी पाहून पार्थ तर खूपच खुश झालेला असतो, तो हसायला लागतो. आता इथे रूममधल्या लाईट्स मात्र बंदच असतात आणि दिव्यांच्या उजेडामध्येच पार्थ तो बॉक्स उचलतो आणि बॉक्स उघडून पाहतो तर त्यामध्ये दोघांचेही घड्याळं असतात आणि त्याचे घड्याळ जे फुटलेलं असतं त्या घड्याळाची काच दुरुस्त केलेली असते आणि हे सगळं काव्यानेच केलेलं असतं. घड्याळ पार्थ हातात घेतो आणि पाहत असतो. पार्थला खूपच आनंद झालेला असतो, तो स्वतःशीच हसत असतो. आता पार्थ एकसारखा त्या घड्याळाकडे बघतच राहतो. तेवढ्यातच काव्या इथे रूममध्ये येते आणि लाईट सुरू करते. त्यावेळेला काव्या पार्थकडे पाहत असते आणि पार्थ देखील तिच्याकडे पाहतो आणि छान हसायला लागतो. आता काव्या पार्थजवळ येऊन बसते. आता इथे काव्या पार्थच्या हातातून ते घड्याळ घेते आणि हात पुढे करा असं खुणावून सांगते. त्यावेळेला पार्थ हात पुढे करतो आणि काव्या स्वतः ते फुटलेलं घड्याळ दुरुस्त करून आणलेलं असतं ते घड्याळ पार्थच्या हातामध्ये घालते. आता काव्या खुणावूनच म्हणते कसं वाटतंय. त्यावेळेला पार्थ देखील खुणावूनच म्हणतो छान आहे. आता इथे पार्थचं घड्याळ घालून उठणारच इतक्यात पार्थ तिला थांबवतो आणि तिचं घड्याळ हातामध्ये घेतो आणि ते देखील पार्थ स्वतः काव्याच्या हातामध्ये घालतो. आता पार्थचं हे वागणं पाहून काव्या मात्र काहीच म्हणत नाही किंवा चिडत नाही. काव्या पार्थकडे पाहत असते आणि ती देखील हलकीशी स्माईल करत असते. आता दोघे देखील एकमेकांची घड्याळं जवळ करून पाहत असतात. आता इथे पार्थ खूपच खुश झालेला असतो. आता तो काव्याला म्हणतो, हे हे सगळं तुम्ही माझ्यासाठी केलं? हे फुटलेलं घड्याळ तुम्ही माझ्यासाठी दुरुस्त करून आणलं का? आता इथे काव्या थोडीशी गमतीनेच म्हणते, नाही नाही तुमच्यासाठी कुठे, शेजाऱ्यांच्यासाठी केलं ते मी, आणि हे सगळं तुमच्यासाठी, काहीही बोलता हा तुम्ही. आता इथे पार्थ म्हणतो, अच्छा अच्छा, म्हणजे मी तुमचा तुटलेला चष्मा दुरुस्त करून आणला म्हणून तुम्ही माझं हे तुटलेलं घड्याळ दुरुस्त करून आणलं का? आता हे पार्थचं बोलणं ऐकून काव्याला खूप राग येतो. आता इथे पार्थ म्हणतो, काव्या तुम्ही खरंच खूप चांगल्या आहात, तुम्ही खूप मायाळू आहात. बाहेरून केलेली तुमची चिडचिड दिसते पण आतून मनातून तुम्ही खूप मायाळू आहात आणि खूप इमोशनल सुद्धा. पण तुम्ही ना तुमच्या मनाभोवती एक प्रोटेक्टेड शील लावले आहे, चिलखत टाईप. खरंच तुम्ही म्हणत असताना मी काव्या आहे काव्या आहे, तुम्ही काव्याच आहात, खूप स्पेशल आहात. तुम्हाला बरोबर माहीत असतं समोरच्याला कसं स्पेशल फील करायचं आणि तुम्ही ते केलं. त्यावेळेला काव्या म्हणते, अच्छा तुम्हाला असं वाटतंय का? तुम्हाला असं का वाटतंय? दुसरं कोणी असतं ना तर ते हातात दिलं असतं किंवा तो बॉक्स टेबलवर ठेवला असता, पण तुम्ही छान असं फुलं कॅन्डल वगैरे ठेवून त्यामध्ये तो बॉक्स ठेवला आहे. खूप रोमॅन्टिक ना. आता इथे काव्या थोडीशी चिडते, रोमॅन्टिक वगैरे काही नाही हं पार्थ देशमुख. आता इथे पार्थ देखील काव्या अशी चिडल्यानंतर म्हणतो, हा रोमॅन्टिक वगैरे काही नाही, ते दिवाळीला पणत्या लावतात ना तसं तुम्ही पणत्या लावल्या आहेत. आता काव्या म्हणते, दिवाळीला वेळ आहे हो देशमुख. त्यावेळेला पार्थ म्हणतो, हो हो दिवाळीला वेळ आहे, पण तुम्ही ज्या या पणत्या लावल्या आहेत, तुम्ही जे हे माझ्यासाठी केलं आहे ना ते पाहून माझ्या मनामध्ये आत्ताच फटाके उडत आहेत आणि मला वाटत आहे आजच दिवाळी आहे. आता पार्थ असं बोलतो आहे पाहून काव्या रागाने ते दिवेच फुकते. आता इथे पार्थ म्हणतो, अहो राहू दे, का फुकले तुम्ही, आणि चेहरा पाडून बसतो. त्यावेळेला काव्या पार्थकडे पाहून म्हणते, खूपच फिल्मी आहात तुम्ही. आता काव्या पुन्हा उठते आणि जाते बॅगमधून लायटर बाहेर काढते आणि ते लायटर पाहून पार्थ म्हणतो, काय काव्या तुम्ही स्मोकिंग करता का? आता काव्या म्हणते, हो मला रोज एक अख्खा बिडीचा बंडल लागतो, तुम्हाला माहीत नाही का? त्यावेळेला पार्थ म्हणतो, छे. त्यानंतर काव्या म्हणते, का लायटरचा एकच उपयोग आहे का, दुसरा कुठल्या ठिकाणी उपयोग होऊ शकत नाही का त्याचा? सेफ्टी म्हणून ठेवते मी माझ्या बॅगमध्ये. आता इथे पार्थ पुन्हा तोंडातल्या तोंडात पुटपुटतो, तुमच्यापासून सेफ्टी हवी असते लोकांना. आता काव्या पुन्हा ते ऐकते आणि रागाने पार्थकडे बघते. त्यावेळेला पार्थ म्हणतो, I A S होणार आहात ना तुम्ही? आता काव्या म्हणते, ते I A S वगैरे मी बाहेर ना, पण घरामध्ये पार्थ देशमुखांपासून सेफ्टी नको का? असं म्हणत काव्या त्या लायटरने पुन्हा दिवे पेटवते. आता हे सगळं पाहून पार्थ म्हणतो, काव्या आज तुम्ही मला खूपच खुश केलं आहे. तुम्ही जे काही एफर्ट्स घेतले आहे, कॅन्डल लावून जो काही माहोल निर्माण केला आहे तो नेहमी माझ्या लक्षात राहील. आता काव्या म्हणते, बास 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 झालं आता, चला जेवायला चला आता, नाहीतर जेवायला उशीर, झोपायला उशीर, त्यानंतर मग पार्थ देशमुखांची गाढ झोप पूर्ण होणार नाही. मी आलो फ्रेश होऊन, असं पार्थ म्हणतच असतो. तेवढ्यात काव्या आता पटकन म्हणते, ती म्हणते, आज रात्री मी एक महत्त्वाचा चॅप्टर लर्न करणार आहे, ए सीचा रिमोट लपवून ठेवू नका, मला सापडेल अशा ठिकाणी ठेवा प्लीज, असं म्हणते आणि ती हात जोडते. आता पार्थ हळूच म्हणतो, आणि घोरण्याचं काय? त्यावेळेला काव्या म्हणते, घोरण्याचं तर तुम्हाला सांगते, कपडे उन्हात घातल्यानंतर जो चिमटा लावतात ना तो चिमटा मी तुमच्या नाकाला लावेन, चला पटकन जेवायला. आता काव्या इथून निघून जाते आणि पार्थ ते घड्याळ पाहत स्वतःला लकी म्हणून घेत असतो आणि आजचा भाग इथेच संपवला आहे. आता पुढील भाग हा जबरदस्त होणार आहे. पुढील भागामध्ये असं होणार आहे की मानिनी काव्याला म्हणत असते, तुझी एक्झाम झाली की तुझ्या सर्वच मित्रांना एकदा घरी बोलव. त्यावेळेला काव्या म्हणत असते, मला काही जास्त मित्र नाहीत, एक अनिशा आणि दुसरा. आता ती जीवाचं नाव घेणारच असते, इतक्यात ती थांबते. आता पुन्हा इकडे काव्या आणि जीवा त्या कॅफेमध्ये आलेला सीन दाखवला आहे. आता मात्र इथे त्या सुनीताने मानिनीला फोन केला आहे, तू माझ्या कॅफेमध्ये पटकन ये, ते दोघे आजही भेटत आहेत. आता इथे मोठा गैरसमज मानिनीचा होणार आहे. तर पुढील भाग जबरदस्त होणार आहे.